Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्याचे दानशूर म्हणून ओळखले जाणारे लोकनेते माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते केदार भगत.
नमस्कार, मी केदार सुरेश भगत, भारतीय जनता पार्टी पनवेल शहर उपाध्यक्ष. संकल्प नवा, ध्यास नवा, प्रत्येक घरी एक रक्तदाता हवा. आपल्या सर्वांचे नेते, लोकनेते, माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त केदार भगत मित्र परिवार यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. तसेच the new India insurance कंपनीचे अपघाती विमा एक लाखापर्यंत केदार भगत यांच्याकडनं मोफत काढून देण्यात येणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपण दिनांक एक जून सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत लोकनेते दिबा पाटील शाळा येथे येऊन रक्तदान करावे. तसेच सर्वांनी उपस्थिती दर्शवावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.